तो करते मी आणि सगळ्यांनी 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 उपस्थित सर्व माझ्या भगिनी सर्वप्रथम सर्वांची आपली सर्वांची मी माफी मागतो मला येण्यासाठी बरा उशीर झाला त्याच्या पाठीमागे माझंही सर्व सगळ्यापासून संध्याकाळप्रकटायलाच त्यामुळे थोडस आपण मला माफ करावं सर्वप्रथम आपल्याला या दिवाळीच्या शुभेच्छा देतो आपण कोणताही कार्यक्रम घेत असताना त्याच्याप्रतीमागे एक मुंबईस असतो आपण ज्या समाजामध्ये राहतो या एक देशाचे आपण नागरिक म्हणून त्या समाजाला आपलं काही देणं आपण जरी या सेवेपती असल्या तरी त्याच्यातून मी समाजाला काय देऊ शकतो किंवा मी समाजाला काय देऊ शकते हा एक त्याच्या पाठीमागचा उद्देश असतो आणि आपल्यावर तर फार मोठी जबाबदारी वाट पण बऱ्यापैकी मला ओळखत असं नवीन नाही ओळखत असतील ना हा अंगणवाडी भगिनी आमच्या सांगितल्या आहे आपल्या रस्त्यावरची लढाई बरोबर विस्तारची लढाई आपल्याकडेच परंतु आपण आपल्या हक्कासाठी आपली लढत असतो परंतु या समाजामध्ये जसं साहेबांनी सांगितलं की मूल नंतर त्याची पूर्णतः जबाबदारी ही त्यांच्या आईवर तर आहे असते पण त्यानंतर ते मूल आईचं बोध सोडलं किंवा आईचा हात सोडला की ते आपल्याकडे बरोबर बरोबर ते मूल आपल्याकडे येते आणि मग जे सर्व तिघ लोक स्टेजवर बसलेली आहेत कदाचित माझा थोडं खर्च केलं परंतु मुलाचा लहान म्हणजे लहान वयातच त्याचा हिंदूचा विक असा साठ सत्तर ती झालेला असतो आणि त्या पिरियडमध्ये मुलं आपल्याकडे ये मला वाटतं आपला परदेश गुन्हा झालेला आहे तुझ्या मुला म्हणजे युरोपमध्ये वगैरे आपण जर पाहिलं तर तिकडचा जो नागरिक आहे तो नव्वद पंच्याण्णव शंभरच्या जवळपास पोहोचतो आणि आपल्याकडे वरती जगावर असं माझी इच्छा आहे आपण सर्वांची पण आजचं हे सर्व वातावरण प्रदूषण त्याचप्रमाणे आपण जे काही अन्नधान्य जे आपण प्राशन करतो ते जास्तीत जास्त ते फर्टिलायजर ने त्याचं उत्पादन होत असत कोणता तो आपण तयार करतो नैसर्गिक ऑर्गॅनिक ऑर्गॅनिक ते आपण तयार करण्याची शक्यतो त्याच्यापासून घेतलेलं उत्पन्न त्याच्यामध्ये जास्त केमिकल वगैरे नसतात कारण आपण असं म्हणतो म्हणजे कोणाला वाटतं की पैसा जमीन आपल्या घरातलं सोनं ती काही लोकांना वाटत ती मोठी संपत्ती परंतु ही मोठी संपत्ती नाही आपली सर्वश्रि त्याला आपण म्हणतो की ते इंग्रजीमध्ये म्हणा ना हेल्थ इज वेल्थ हीच मोठी संपत्ती आहे तर आपण लहानपणापासून त्या मुलाला एक चांगलं वैज्ञानिक मग त्याला एक चांगला गोष्टी काय दिला तर तो एक सुदृढ नागरिक आपण येऊ शकतो आणि त्याचं जीवन मागून जाऊ शकतो ह्या सर्व गोष्टी आपले येणारे जे जनरेशन आहे ह्या जनरेशनच्या ह्या गोष्टी आपल्याला द्यायच्या त्याला जबाबदार तुम्ही आहात आणि आम्ही आहोत आपली सर्वांची जबाबदारी आहे ती येणारं मूल हे शरीर आहे त्याचा मेंदूचा विकास झाला पाहिजे शारीरिक त्याचा विकास झाला पाहिजे या अनुषंगाने आपण कार्यक्रम घेत असतो शासन सुद्धा त्याला आपल्याला पैशाच्या रुपाने निधी देत असतं की जी स्तंदा माझा असते तिचे येणारं मूल आहे हे सुदृढ जन्माला येतो मी एक आमदार म्हणून माझी लढाई माझी लढाई